उगा खोटी नाटी चाहूल लावू नको, उगा खोटी नाटी चाहूल लावू नको, जानू लावू नको. माया लावताना लाव मन भरून, घडीभरासाठी लावू नको. माया लावताना लाव मन भरून, घडीभरासाठी लावू नको. दुःख या मनाचं जानू तुला र कळावं, का विना कारण पाणी डोळ्यातून ढळावं. हो, दुःख या मनाचं जानू तुला र कळावं, का विना कारण पाणी डोळ्यातून ढळावं. अंत या जीवाचा रानू पाहू नको, अंत या जीवाचा जानू पाहू नको, राणी पाहू नको. माया लावताना लाव मन भरून, घडीभरासाठी लावू नको. माया लावताना लाव मन भरून, घडीभरासाठी लावू नको. सुरुवात तूच माझी तूच ग शेवट, तुझ्या विना जगणे आहे माझे एकट एकट. हो, सुरुवात तूच माझी तू ग शेवट, तुझ्या विना जगणे माझे एकट एकट. सात अर्ध्यात माझी तू सोडू नको, सात अर्ध्यात माझी तू सोडू नको, जानू सोडू नको. माया लावताना लाव मन भरून, घडीभरासाठी लावू नको. माया लावताना लाव मन भरून, घडीभरासाठी लावू नको. सुख दुःखात माझ्या संग तू असावी, जीवनाची साथीदार तू नसीबी राहावी. आ, सुख दुःखात माझ्या संग तू असावी, जीवनाची साथीदार तू नसीबी राहावी. या युवीला तुझा डाग लावू नको, हा युवीला तुझा डाग लावू नको, जानू लावू नको. माया लावताना लाव मन भरून, घडीभरासाठी लावू नको. माया लावताना लाव मन भरून, घडीभरासाठी लावू नको. माया लावताना लाव मन भरून, घडीभरासाठी लावू नको.